प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरातील बागडपट्टी ढोणेंच्या क्लबवर एसपींच्या विशेष पथकाची धडक कारवाई. DYSP खाडे यांच्या नेतृत्वाखाली तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत घुसून सर्जिकल स्ट्राईक, बारा ते पंधरा आरोपी अटकेत, लाखोंचा मुद्देमाल जप्त. Ahilyanagar शहरातील वाढत्या अवैध जुगार अड्ड्यांवर आळा घालण्यासाठी नूतन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार विशेष पथकाची स्थापना करण्यात आली असून या पथकाने आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी मोठी धडक कारवाई केली. ही कारवाई तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बागडपट्टी परिसरात करण्यात आली. ढोणेच्या पत्त्यांच्या क्लबवर पोलिसांनी अचानक छापा टाकत सर्जिकल स्ट्राईक केला. यावेळी बारा ते पंधरा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून लाखोंचं जुगार साहित्य व रोकड जप्त करण्यात आली आहे. या विशेष पथकाचे नेतृत्व DYSP संतोष खाडे यांनी केलं. त्यांनी आपल्या टीमसह हे ऑपरेशन यशस्वीपणे पार पाडले. शहरातील वाढते मटका, बिंगो, पत्त्यांचे क्लब आणि अन्य अवैध अड्डे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करत होते, परंतु या कारवाईमुळे शहरवासियांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पुढील काही दिवसात अशाच प्रकारे इतर अवैध क्लब व जुगार अड्ड्यांवर ही कारवाई होणार असून अनेक अड्डे पोलिसांच्या रडारवर असल्याचे समजते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
तर आज कारवाई केली, किती मुद्देमाल होता आणि कशा प्रकारे ही कारवाई?
आज अ, सकाळी आम्हाला पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहितीदारामार्फत माहिती कळाली की बागडपट्टा तोफखाना पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही लोक बेकायदेशीरपणे जुगार खेळत आहेत आणि क्लब चालवत आहेत. अशी माहिती कळाल्यानंतर मी आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे काही अधिकारी व कर्मचारी व माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी नेमलेल्या विशेष पथकाने आम्ही इथे येऊन कारवाई केली असता आमच्या निदर्शनास आले की या ठिकाणी एकूण आरोपी संख्या तेरा, त्यांच्याकडे एकूण रक्कम एक लाख पाच हजार पाचशे तीस रुपये, तसेच त्यांच्याकडे एकूण या गुन्ह्यात वापरलेले सोळा मोबाईल, तसेच चार चाकी वाहने दोन, तसेच दुचाकी वाहने एक, काही जुगाराचं साहित्य, त्याच्यामध्ये काही कॉईन्स होते आणि पत्त्याचे कट्टे होते. असे एकूण हे लोक जुगार खेळत असताना एकूण एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तीस रुपयाचा मुद्देमाल आमच्या विशेष पथकानं आणि तोफखाना पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी हस्तगत केलेला आहे. यांच्यावरती पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे आणि मुंबई जुगार कायद्याअंतर्गत हे जे काही बेकायदेशीर कृत्य आहे यांच्यावर बारा अ तीन चार नुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली केली जात आहे आणि अशीच कारवाई पुढेही अवैध धंद्यावर चालू राहील.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.